एक प्रश्न एक गुण. दोन पॉईंट पंचवीस मीटर कापडाचा एक शर्ट तयार केला. अशा प्रकारे अकरा शर्ट तयार केल्यास तीस मीटर कापडाच्या ताग्यातील किती मीटर कापड शिल्लक राहील? बघा मित्रांनो, इथे क्लिअर कट त्यांनी मेन्शन केलेलं आहे की दोन पॉईंट पंचवीस, ठीक आहे, दोन पॉईंट पंचवीस मीटर कापडाचा एक शर्ट म्हणजेच काय झालं, याच्यात किती शर्ट बनवत आहे बनत आहे दोन पॉईंट पंचवीस मध्ये एक, समजलं. तर त्यांनी काय म्हटलं आता नंतर अशा प्रकारे अकरा शर्ट तयार केल्यास, आता इथे एक शर्टासाठी पाहिजे की अकरा शर्टासाठी अकरा, तर याचा गुणाकार कशासोबत होणार आहे अकरा सोबत. तर दोन पॉईंट पंचवीस गुणिला अकराचं जे उत्तर येणार ते पहिले काढा. तर काय आलं दोन पॉईंट पंचवीस गुणिला अकरा, तर याचा जेव्हा गुणाकार करतात तर मी ऑलरेडी एकदा सांगितलेलं आहे, बरेचदा व्हिडिओमध्ये आलेला आहे की दोन पॉईंट पंचवीस आहे ना तर दोन दोनशे पंचवीस असे लिहा, याच्या खाली क्रॉस करा, परत दोनशे पंचवीस लिहा आणि सरळ सरळ बेरीज करा, पाच दोन पाच आणि दोन सात, दोन आणि दोन चार आणि हे दोन जसे या तसे. आता दोन पॉईंट पंचवीसचा अकरा सोबत गुणाकार आहे तर डेसिमल पॉईंट नंतर किती अंक होते दोन अंक, तर आपल्याला शेवटच्या दोन अंकांनंतर डेसिमल पॉईंट द्यायचा, म्हणजे काय आलं मित्रांनो चोवीस पॉईंट पंच्याहत्तर, समजलं का? चोवीस पॉईंट पंच्याहत्तर हे आपलं आलं. पण हे काय आलं चोवीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर एवढं कापड आपल्याला लागलं कशासाठी अकरा शर्टांसाठी. पण आता त्यांचं म्हणणं काय की तीस मीटर कापडाच्या ताग्यातील किती कापड शिल्लक राहील, तर याचाच अर्थ काय झाला आपल्याला तीस तीस मधून ही संख्या वजा करायची, तर तीस पॉईंट शून्य शून्य आणि इथे काय चोवीस पॉईंट पंच्याहत्तर, समजलं का? तर हे वजा करायचे कारण की एवढा कापड यूज केला गेला अकरा कापडांसाठी, टी शर्टसाठी, शर्टांसाठी, हे तीस मीटर मधून गेला. तर बघा दहा इथे काय करायला लागेल हातच्या द्यायला, तर दहातनं पाच गेले तर पाच उरला, हा हातच्या खाली आला, मग इथे परत हातच्या दिला तर दहातून आठ गेले तर किती आले मित्रांनो दोन उरले, तर हा हातचा परत इथे आला तर चारचे पाच झाले, म्हणजे हे एकूण किती झाले पंचवीस, तर तीस मधून पंचवीस गेले मित्रांनो किती झाले पाच, पाच पॉईंट पंचवीस एवढा कापड आपला उरला पाहिजे शेवटी, समजलं का? Option C.